नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांदा मार्केटमध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी नक्की कोणासोबत आहे? कालच पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडलेली आहे आणि त्यानंतर आज या ठिकाणी कांदा लिलाव होत आहेत. नक्की शेतकऱ्यांचं मत काय आहे? पिंपळगाव बसवंत हे निफाड तालुक्यामध्ये येत असून dindoriलोकसभा कार्यक्षेत्रामध्ये येत आहे. आहेत भाजपच्या भारती पवार विरुद्ध विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भास्कर भगरे यांच्यामध्ये ही प्रमुख लढत होत असून नक्की येथील नागरिकांना काय वाटतंय, याबद्दल मत काय आहे, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. अ, कांद्याचे लिलाव झालेत, काय बाजार आहे?
काय साडे चौदाशे रुपये गेला फक्त आज.
अ, टन साडे चौदाशे.
हा.
अ, परवडतं का एवढं कमी किंमत?
काही काहीच खर्च सर निघत नाही आमचा याच्यामध्ये.
अ, आता निर्यात बंदी उठवली तरी पण बाजार पडलेला.
कसली निर्यात बंदी? निर्यात बंदी उठवल्याचं मार्केट असतं ना.
निर्यात बंदी उठवलीच नाही.
काही काही निर्यात बंदी मार्केट असतं त्याला ना, मार्केटच नाही तर.
काल नरेंद्र मोदी यांची सभा झाली या मार्केटमध्ये, त्यांनी काय आश्वासन दिलं का?
काही तसं तिथं काही अर्थ नाही. काही काही आश्वासन देऊ नका, नुसते आश्वासनाला काय करता? ते आश्वासन पूर्ण तर झाले पाहिजे ना.
मग आज जे शेतकरी इथं कांदा विक्रीला आलेत, अ, ते सरकार सोबत राहतील का सरकारच्या विरोधात जातील?
काय काय कोणत्या अँगलनी ते सरकार सोबत उभे राहत सांगा बरं मला तुम्ही.
इथं उमेदवार कोण आहे?
आज कांद्याचं मार्केट कमीत कमी भारती पवार उभे आहे भाजपाचं
भारती पवार विरुद्ध
विरुद्ध आपले हे भास्कर ब- भगरे सर.
अ, त्यांचं चिन्ह काय भगरे सरांचं
त्यांचं हे तुतारी आहे.
आणि अ, भारती पवारांचं?
त्यांचं कमळ आहे.
शेतकरी कोणासोबत जाते?
शेतकरी आता बघा, जे आश्वासन आहे ते- ते- ते जर पाच वर्ष भारती पवारांनी काय केलं कांद्याचं भाव भाव काय जातील भगरे सर बरोबर जातील ना ते आता.
कोणासोबत जाते? अ, हे कांदा मार्केट आहे, आपण कांदा मार्केटमध्ये आहोत. अ, आपण पाहू शकतो हा जो कांदा आहे तेरा चौदा रुपये किलोने विकला गेलाय. निर्यात बंदी उठवली गेली असं सांगितलं जाते, मात्र प्रत्यक्षात बाजारभाव हे पडलेलेच आहेत. त्यामुळे आपण पिंपळगाव बसवंत येथील शेतकऱ्यांशी चर्चा करूया, नक्की सरकारबाबत त्यांना काय वाटतंय आणि जे सरकारने निर्यात बंदी उठवली असं सांगितलं जातंय ते खरंच निर्यात खरंच निर्यात बंदी उठवली का, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काय कांदा आणला होता का?
हो.
कसा गेला?
कांदा काय पंधराशे रुपये भाव गेला.
फक्त पंधराशे रुपये.
त्या पंधराशे रुपये.
अं, परवडलं का?
काय परवडलं तर नाही ना.
नाही परवडलं.
नाही परवडलं.
अं, निर्यात बंदी उठवली, मग एवढा बाजार का पडलेला आहे?
निर्यात बंदी उठवली पण त्या तुलनेत भाव नाही वाढले कांद्याचे.
म्हणजे का- काय कारण असू शकतं?
निर्यात बंदी उठ सकाळी मार्केट वेगळं राहतं, दुपारून मार्केटचे भाव कमी होतात. काय निर्यात उठ- उठून बी काही उपयोग नाही झाला.
म्हणजे व्यापारी काय गोंधळ करतात?
नाही, व्यापारी नाही, पण मग समोरच मार्केट नसल्यामुळे शेतकऱ्यांना पण परवडून नाही राहिले इथं.
काल मोदींची सभा झाली इथे पंतप्रधानांची, त्यांनी काय आश्वासन दिलं का शेतकऱ्यांना?
नाही, मोदींनी शेतकऱ्यांना तर कुठल्या प्रकारचं काही आश्वासन दिलेलं नाही.
अं, हे जे दोन मतदारसंघ आहेत नाशिकचे, हे शेतकऱ्यांसाठी महत्वाचे आहेत, हे शेतकरी म- मतदार आहेत, तरी पण मोदींनी काल इथे सभा घेऊन शेतकऱ्यांना आवश्यक त्या घोषणा का केल्या का नाहीत?
त्यांनी तर शेतकऱ्यांसाठी पूर्ण पूर घोषणा करायला पाहिजे होत्या, पण त्यांनी काही अशी एकही घोषणा केली नाही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या बाजूने.
शेतकरी मतदानाबाबत न- निराश आहे का?
हो, शेतकरी शंभर टक्के निराश आहे.
उमेदवार कोण इथं?
इड उमेदवार आता भारती ताई आहे, पवार आहे, वगैरे सर.
भारती पवार आणि भगरे सर.
भारती पवारांचा पक्ष कोणता आहे?
त्यांच्यावाला कमळ. हा आपलं हे
भगरेंचा?
भाजप.
म्हणजे भाजप. तुतारी.
मग आता शेतकरी कोणासोबत जातील?
तुतारी सोबत.
सगळे जातील का शेतकरी?
मग सगळ्यांनी एक संघटना करेल आम्ही.
उद्धव ठाकरेंची सभा झाली काल, अं, तुम्ही उद्धव ठाकरेंची सभा ऐकली का?
हो, उद्धव ठाकरेंची सभा झाली.
ऐकले.
उद्धव ठाकरेंबद्दल काय वाटतं तुम्हाला?
उद्धव ठाकरे म्हणजे त्यांचं शेतकऱ्यांच्या विषयी मत आहे ना, एकदम ठाम आहे भाऊ, चांगलं
चांगलं मत.
ते मुख्यमंत्री असताना काही शेतकऱ्यांच्या दार्जिना त्यांनी निर्णय घेतले होते का?
मत आहे.
कर्जमाफी केली त्यांनी शेतकऱ्यांची.
कर्जमाफी केली, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या.
त्यांनी शेतकरी हिताचे एक एक नंबरचे निर्णय घेतले. त्यांनी शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ केले उद्धव ठाकरेंनी.
शेतकरी आ- आठवणी ठेवतील का?
शंभर टक्के शेतकरी उद्धव सा- ठाकरे साहेबांबरोबर शंभर टक्के आहे.
कांद्याला कोण बाजार देऊ शकतं, कोणतं सरकार देऊ शकतं?
ठाकरे सर.
जे अं, शरद पवारांचं जे धोरण आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगलं धोरण आहे.
मग शेतकरी शरद पवारांच्या उमेदवारासोबत जातील काय ते?
अ, उद्धव ठाकरे साहेबांची आणि शरद पवार साहेबांची युती आहे ना, मग ते सरकार.
इथं जे भास्कर भगरे आहेत ते अं, तुतारीच्या चिन्हावर लढताय, तुतारीला कसा प्रतिसाद राहील?
चांगला प्रतिसाद राहील. शेतकरी पूर्ण.
भारती पवार माहिती आहेत का तुम्हाला?
आम्हाला त्याचा अभ्यासच नाही.
अं, तुमचा व्यवसाय काय?
आमचं काय फक्त ड्रायव्हिंग करायची.
ड्रायव्हर आहे का तुम्ही? शेतकऱ्यांचं अं, माल तुमच्या गाडीत येत असेल ना?
गाडीत येतो ना माल. मग शेतकरी म्हणता नाराज आहे ना भाऊ, अशी भानगड आहे ना.
शेतकरी समाधानी आहेत का? नाराज नाराज आहे.
मग आजकालचा एकवीस रुपये भाव काढला, आज सोळा पंधरा काढलं असं म्हणतो.
म्हणजे काल मोदींची सभा होती तर एकवीस रुपये भाव होता.
नाही नाही, परवा त्याच्या दोन दिवस आजवर
म्हणजे मोदी साहेब यायचे तर बाजार वाढले होते.
बाजार आजवर वाढेल होती, आज कमी झालं मार्केट. आज कमी झालं ना, कमी झाले आज मार्केट कमी झालं.
सभा झाल्यानंतर सभा झाल्यानंतर बाजार कमी झाले. अं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल सभा होती. ते सभेपूर्वी वीस एकवीस वीस एकवीस रुपये किलोनी बाजार कांद्याला भेटला होता. मोदींची सभा झाली आणि आज या ठिकाणी बाजार पडलेले आहेत. तेरा चौदा रुपये किलोनी शेतकऱ्यांचे कांदे येथे विक्री केले गेलेले आहेत. तर पंतप्रधानांच्या सभेनंतर बाजारभाव पडलेत का आणि शेतकऱ्यांना काय वाटतं? भारती पवार जे उमेदवार आहेत याच्याबाबत काय मत आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अ, कुठून आले तुम्ही? कुठून आले आले कांदा तुमचाच आहे का? तुमचा कांदा आहे का? तर काय मार्केट भेटलं कांदा?
पाचशे रुपये खादे.
पाचशे रुपये.
हो, खाद.
अ, आणि चांगल्या कांद्याला काय भेटलं?
चांगला आहे अठराशे पर्यंत.
अठराशे पर्यंत. अ, परवडतो का अठराशे रुपयात कांदा?
अठराशे साधारण परवडतो.
परवडतो. अ, काल मोदी साहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर बाजार पडले म्हणतायत, खरं आहे का?
नाही नाही, आहे ते स्थिर मार्केट.
अ, काल अ, त्याच्या आधी परवा वीस एकवीस रुपयांनी बाजार कांदा गेला होता.
आज थोडे कमी झाले, वीस एकवीस दोन दोनशे.
मोदी साहेबांनी काय आश्वासनं दिली का?
नाही नाही, काही आहे म्हणजे आम्ही नव्हतो सभेला.
सभेला नव्हते, टीव्हीवर पाहिले नाही सभा.
हो.
मग उमेदवार कोण इथं?
अं, भारतीताई पवार.
चिन्ह
ते आपलं हे अं, कमळाचं पण
त्यांच्या विरोधात
विरोधात आहे.
कोण आहे उमेदवार? कोण आहे?
उमेदवार आपले हे
भास्कर भगरे.
ब- भगरे. हा,
शेतकऱ्यांमध्ये काय चर्चा आहे, कोणाला निवडून दिलं पाहिजे?
भास्कर भगरेंना दिलं पाहिजे.
का बरं?
यांनी कांद्याचं शेतकऱ्यांचं नियोजन नाही ठेवलेलं, शेतकऱ्यांकडे लक्ष नाही मोदी सरकार.
सरकारचं लक्ष नाही, भारती पवारांचं लक्ष नाही. काय वाटतं तुम्हाला, भास्कर भगरे की भारती पवार, कोण शेतकऱ्यांसाठी योग्य उमेदवार आहे?
भास्कर भगरे.
का बरं?
भारतीताईंना आता पाच वर्ष संधी दिली, पण काही अं, शेतकऱ्याच्या बाजूने काही अं, हेच घेत नाही त्यांनी.
काय अडचणी शेतकऱ्यांच्या?
कांदा निर्यात बंदी, शेतकऱ्यांका जो तोपर्यंत माल होता तोपर्यंत कांदा निर्यात बंदी केली त्यांनी आणि आता शेतकऱ्यांक लक्षच नाहीये.
लक्षच नाही.
नाही,
निवडणुकीत तोटा होईल का भाजपला?
शंभर टक्के तोटा होईल.
भास्कर भगरेंना चांगलं जनमत आहे का इथं?
सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे भास्कर भगरेंनाच निवडून देऊ. पाच वर्ष भारतीताईंना निवडून दिलं, आता ब- भास्कर भगरे सरांना निवडून देऊ.
भास्कर भगरेला अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी लिलाव सुरू आहेत. शेतकऱ्यांचे जे कांदे मार्केटमध्ये आणलेत तर त्याची विक्री केली जाते. नक्की शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव भेटतोय का आणि जो बाजारभाव भेटतोय त्याच्यावर शेतकरी समाधानी आहे का, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कांदे विक्रीला आणलेले आहेत. आज खासदार भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे यांची लढत होत असताना ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जी कांदा विक्री सुरू आहे त्या कांदा विक्रीमध्ये शेतकरी समाधानी आहेत का, बाजारभाव चांगले भेटतोय का, याचा मागोवा घेण्याचा आपण प्रयत्न करू. काही शेतकऱ्यांनी कांदे विकलेले आहेत. कसा गेला कांदा तुमचा?
सतराशे एकतीस.
सतराशे एकतीस. तर परवडला का कांदा?
हा, तो परवडलाच ना.
परवडलाच आहे. जर निर्यात बंदी नसती तर कसा गेला असता कांदा?
एवढा नसतो.
निर्यात बंदी उठवलेली नसती तर एवढा नसता गेला.
नाही, नसतो.
निर्यात बंदी उठवली का?
निर्यात बंदी उठवली पण एवढा असं म्हणावं असं हे नाही.
म्हणा असं नाही.
हम्म.
शेतकरी समाधानी आहे का सरकारवर?
समाधानी आता दोन्ही म्हणावंच लागेल ना.
म्हणावं लागेल. आता ज्या भारती पवार आहेत त्यांच्या विरुद्ध भास्कर भगरे या दोघांमध्ये लढत होते. कोणता उमेदवार शेतकऱ्यांच्या बाजू गेला असं वाटतं तुम्हाला?
भगरे घेतीलच बाजूला.
भारती पवार दोन्ही घेतले.
दोन्ही घेतीलच ना.
शेतकरी कोणासोबत आहे?
दोन्ही बरोबरच.
दोन्ही. अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न. तुमचा कांदा आहे का? कांदा तुमचा आहे? कसा गेला कांदा?
पंधराशे.
हम्म पंधराशे तीस.
हो.
परवडतो का कांदा पंधराशे?
नाही परवडत.
नाही परवडत.
नाही परवडत.
म्हणजे खर्च किती येतो कांद्याला?
कमीत कमी बारा रुपये, बारा रुपये खर्च येतो, बारा बारा तेरा रुपये खर्च.
बारा तेरा रुपये खर्च. मग शेतकरी तरी पण मार्केटला कांदा आणतोय का बरं? काय गरज आहे का?
नाविलाज.
नाही, आर्थिक अडचणी अडचणी पुढच्या पिकाचे नियोजन.
ठीक आहे, आर्थिक अडचण. आपली पुढच्या पिकाचं नियोजन.
आता निवडणूक लागली, शेतकऱ्यांची बाजू कोण घेते का?
कोणीच नाही.
प्रचारात शेतकऱ्यांची बाजू घेणारे मुद्दे आहेत का?
नाही.
कोण घेते?
मुद्दे आहे पण
मुद्दे आहे पण कोणी घेत नाही.
कोणीच घेत आता भास्कर भगरे हा
नाही. जो सत्य येतो तो फक्त नाही का फायदाच करून घेतो.
शेतकऱ्यांचा फक्त फायदा करून घेतो.
नाही नाही, त्यांचा फायदा करून घेतो, काहीच फायदा होत नाही.
त्यांचा फायदा करून आता मोदी साहेबांची सभा झाली काल, काल सभा ऐकली का त्यांची?
नाही नाही.
नाही. मोदींकडून काय अपेक्षा आहे शेतकरी म्हणतो?
अपेक्षा खूप आहे पण काही पुरं करते नाही ते.
काय पुढे नाही करत. आता निवडणूक आहे,
आता हे चार महिन्याची नाही का निर्यात बंदी बंद होती, म्हणजे खुली करायला पाहिजे होती, केलीच नाही ना. ती जर कंटिन्यू असते तर आज ही अवस्था नसती मला मालाची.
शेतकरी समाधानी असतात.
हो, समाधानी असतो.
आज निवडणूक लागली, केंद्रातलं सरकार परत निवडून द्यायचं, मोदींना ठेवायचं की दुसरा उमेदवार निवडून द्यायचा, अशी ही निवडणूक आहे. तर इथून मोदींच्या उमेदवाराला शेतकरी निवडून देतील का?
शेतकरी तर बऱ्यापैकी नाराजच आहे.
नाराज.
हो.
मोदींचे कोण उमेदवार आहेत
भारत आहे भाऊ.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे?
भास्करराव भगरे.
भास्करराव भगरेंना फायदा होईल का?
होईल, नक्कीच होईल.
पण ते शेतकऱ्यांची बाजू घेतील का?
घ्यायलाच पाहिजे,
तर फायदा होईल,
नाही तर त्यांना आशेने तुम्ही निवडून द्यायचे आणि परत निराशा झाली
घ्यायलाच पाहिजे. शेतकऱ्यांनी आता विश्वासानेच मतदान करणार आहे त्यांना, जे करणार.
शासन करणार आहे. पक्ष कोणता आहे त्यांचा?
राष्ट्रवादी शरद पवार गट.
शरद पवार. शरद पवारांबद्दल बद्दल शेतकरी आश्वासक आहे का?
हो आहे ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कुठलं आहे तुमचं?
उपयोग.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
उमेदवार कोण आहे?
भगरे आणि ताई.
शेतकरी कोणासोबत जातील?
भगरे सर तर वाटतंय, पण मग आता
भगरे सरांसोबत जातील. मार्केटला काय आणलं होतं तुम्ही?
कांदा
का- काय भाव भेटला?
सतराशे दोन रुपये गेला.
किती?
सतराशे दोन.
चांगला भाव भेटला.
म्हणावं नाही झाला, पण मग आता काय.
काय अपेक्षा ह्या चांगल्या कांद्याला किती बाजार भेटायला पाहिजे?
एकवीसशे बावीसशे पर्यंत
एकवीसशे बावीसशे नाही भेटला.
विकलेला आहे पहिला मी आता.
कशामुळे बाजार नसेल भेटत एवढा?
काय आता काय धोरण सरकारचे काय
सरकारचे धोरण. आता सरकार ठरवायचं, केंद्र सरकार. अं, शेतकरी सरकार सोबत जातील का सरकारच्या विरोधात जातील?
बदल होईल, बदल होईल, बदल होईल यावेळेस वाटतं.
बदल होईल असं वाटतं. तुमचं गाव कोणतं आहे?
पिंपळ पिंपळगाव.
काल मोदी साहेबांची सभा झाली, ऐकली का तुम्ही?
हो, ऐकली.
काय मुद्दे होते प्रचारातले त्यांच्या?
प्रचारात त्यांनी ड्रायफ्रूट संदर्भात बोलले, द्राक्षाच्या नवीन व्हरायट्या त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलं आणि कांद्या संदर्भात एक चांगला भविष्यात भाव राहील आणि निर्यात बंदी आम्ही आता केलेली त्याच्या संदर्भात त्यांनी मत मांडलं.
त्यांनी जी मागे निर्यात बंदी केली चार महिने, त्याच्यावर काय भाष्य केलं?
निर्यात बंदी केली त्यांनी, त्याच्यावर काही बोलले नाही ते. मागे जे चार महिन्यापूर्वी ते निर्यात बंदी केली त्याच्या संदर्भात.
आता शेतकरी नाराज आहेत, निर्यात बंदीमध्ये बाजारभाव नाही भेटला, अं, तर ते मोदींच्या विरोधात जातील का ते शेतकरी?
पण आता एकंदरीत जर बघितलं, निर्यात बंदीच्या आधीचे आणि आताचे भाव सारखेच आहेत, फार काही फरक नाही आता भावांमध्ये. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या अँगलने विचार केला तर तर भाव तर स्थिर आहे, तसेच आहे तसेच भावांमध्ये एवढा तो काय
म्हणजे एवढ्या कमी किमतीत परवडतं का?
आता भाव शेतकऱ्यांना अजून भेटला पाहिजे निश्चित, पण स- जो काही आता भाव आहे याच्या बाबतीमध्ये अं, निर्यात बंदीच्या पूर्वीचा आणि आताचा भाव तर काही फरक, विशेष फरक काही आवडून वाटत.
बहुतेक शेतकऱ्यांनी भास्कर भगरेंसोबत जात जाण्याचा निर्णय त्यांचा सांगितला, पण असं असे करतात का शेतकरी? विरोधी उमेदवारावर जातील का?
नाही, आता तसं पाहिलं तर राजकारण ते वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण राजकीय जर स्टेटमेंट जर झाले तर अं, मागे दोन चार रुपये पवार साहेबांच्या काळात ते कांदे विकले जायचे होते, असं काही नाही. कारण पवार साहेबांना शेतकऱ्यांनी कांदे मग फेकून मारलेले होते त्यावेळेस. आजचा जो विषय आहे त्याच्यावर आजही समजा काल वणीला वाटत होतं समजा त्यांनी काय बाबा भाव काही डिक्लेअर केला नाही का आम्ही किती भाव देऊ शकतो.
मग कशी होईल ही लढत, कशी होईल?
लढत तर चुरशीची होईल.
चुरशीची होईल. भगरेंना शरद पवारांची सहानुभूती भेटेल का?
पवार साहेबांची सहानुभूती तर त्याचं काय सांगू शकत नाही, लोकांच्या मनात तर काय दडलं काय दडलं ते आपण नाही सांगू शकत,
उद्धव ठाकरेंबाबत पण सहानुभूती नाही. तुम्ही लोकांमध्ये जाता तेव्हा चर्चा होते ना.
नाही सांगू शकत, कारण लोकां वैयक्तिक जनमत आहे, कोण काय कशा पद्धतीने कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल हे ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे.
निर्यात बंदी केल्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेत, कपाशीचे भाव पडलेत, कांद्याचे भाव पडलेत, त्याचा रोष भारती पवार यांच्यावर निघेल का?
अं, सांगता नाही येत साहेब, कारण आता अं, वैयक्तिक कांद्याच्या संदर्भात जर विचार केला तर कांद्याचा हा विषय नेहमीच ज्वलनशील राहिलेला आहे. कारण अनेक अं, ब- म्हणजे कांद्या संदर्भात शेतकऱ्यांचं समाधान आतापर्यंत खऱ्या अर्थाने कोणी करू शकलेलं नाही, पण त्याच्या काय दगडापेक्षा वीट
पण भारती पवारांना भारती पवारांना त्याचा तोटा सहन करावा लागेल.
शेतकऱ्यांवर ते सर्व आता आपल्यावर म्हणजे काय मतदान कशा कशा पद्धतीने होतं त्याच्यावर आहे.
चर्चा जी चर्चा एकंदरीत पाहता काय वाटतं?
चर्चेच्या अनुषंगाने जर विचार केला तर काही अंशी शेतकरी भावा बाबतीत समाधानी आहे आणि समाधानी नाही असे दोन्ही वर्ग आहेत.
निर्यात बंदी केली, निर्यात बंदी जी झाली त्याच्यामुळं कांद्याला बाजारभाव नाही असं बोललं जाते, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, काय नाही, तसं तसं काही नाही, नाही.
तसं काही नाही. मग शेतकरी कोणासोबत जातील? भारती पवारांबरोबर जातील की भास्कर भगरेंसोबत जातील?
भारती पवार बरोबर वरती केंद्रात केंद्रात सरकार मजबूत आहे त्याच्यामुळे जाते.
भारती पवारांबरोबर का बरं? पण मोदी साहेब काल आले होते, कांद्याबाबत काहीच बोलले नाही.
बोलले बोलले आम्ही ऐकलं, मिटिंगला होतो.
काय बोलले? काय बोलले?
कांद्या निर्यात होऊन राहिली ना, आठ दहा दहा दिवसापूर्वी निर्यात होऊन राहिली, योग्य आहे निर्णय, काय अडचण नाही.
पण शेतकऱ्याचा कांदा विकला गेला ना बऱ्यापैकी, आता चार महिने बंदी होती,
हा झालं ना, ट्रान्सफर होऊन राहिला ना.
मग तोटा झाला ना आतापर्यंत शेतकऱ्यांचा बंदी असल्यामुळे.
कुठे कुठे बंदी झाली?
चार महिने बंदीच होती ना,
जरी होती तर तेव्हा मालही नव्हता ना, चार महिन्यापूर्वी मालही कुठे होता मग.
माल नव्हता. काय बाजार भेटला?
सोळाशे एक्कावन्न.
समाधानी का?
नाही.
का बरं?
मोदी सरकारने काय केलंय आतापर्यंत सांगा ना तुम्ही.
पण निर्यात बंदी उठवली ना,
निर्यात बंदी उपयोग बोललं फक्त, निर्यात बंदी उठवणे उठवणे, बाकी काय केलं मोदींनी?
शेतकरी समाधान नाही
अजिबात नाही. पुढचं सरकार जर आला तर बघू, नाही तर या मोदी सरकारला कोणी देणार नाही, मत देणार नाही.
भारती पवारांना तोटा सहन करावा लागेल त्याचा.
शंभर टक्के.
शंभर टक्के भारती पवारांना. त्यांनी आतापर्यंत काय शेतकरी एक दिवस आले फक्त अं, कार्य भाव वाढून दिला, दुसऱ्या दिवशी परत परत बाजारावर पडली, काय उपयोग नाही ना.
या कांद्याला कि- काय बाजार भेटायला पाहिजे?
कमीत कमी दोन हजारच्या आसपास पाच कमीत कमी भेटली पाहिजे. हा, तेव्हा शेतकरी समाधानी राहील. वाढती महागाई, खत बितं महाग झाले, त्यानुसार काय करणार आहे?
मोदी साहेब काल आले होते इथे, ऐकलं का त्यांचं भाषण?
त्यांचं भाषण काय ऐकणार, ते काय बोलणार आहे? त्यांनी जे मेन मुद्दे घ्यायचे कांद्याविषयी ते घेतले नाही, त्यांच्याविषयी काय बोलणार आहे?
नाही घेतलं.
फक्त आम्ही काय पन्नास पन्नास टन काय कांदा निर्यात केला, त्याचा काय उपयोग आहे आपल्याला? आपला बाजारभाव भेटला तर आपण काहीतरी त्यांना मतदान करू ना.
बरोबर. आज आपण पिंपळगाव बसवंत या ठिकाणी होतो. कालच या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली होती आणि त्याच्यानंतर या बाजार समितीमध्ये जे कांदा लिलाव झाले ते लिलाव त्या लिलावासाठी कांदे घेऊन आलेल्या शेतकऱ्यांशी आपण बातचीत केली आणि भास्कर भगरे की भारती पवार कोणासोबत जाणार येथील शेतकरी याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सह संदीप खळे, पिंपळगाव बसवंत, नाशिक.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.